एकदा जागा वाटपावर शिक्कामोर्तब तो भाऊ द्यात मग त्याच्यावर आपण बोलू जाहीर झालं जागा वाटप <laughs> जागा वाटप जाहीर व्हायच्या अगोदरच तुम्ही अशा पद्धतीनं म्हणजे माझं विनंती आहे माध्यमांना जोपर्यंत अधिकृत कुठलाही पक्ष बोलत नाही महायुतीचे प्रवक्ते बोलत नाहीत कुठल्याही पक्षाची जबाबदार नेते बोलत नाहीत आपणच बातम्या चालवतो ह्यांना एवढी जागा मिळाली त्यांना तेवढी जागा मिळाली हे बघा चर्चा सुरू आहे आणि चर्चेतनं योग्य मार्ग निघल काल माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितले आम्ही सगळ्यांचा योग्य सन्मान ठेवू तो प जोपर्यंत अंतिम जागा वाटप होत नाही तोपर्यंत याच्यावर कुणीही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही त्यामुळं आम्ही आमची भूमिका महा महायुतीचे जे काय प्रमुख नेते आहेत त्यांच्यापुढं मांडलेले एकदा जागा वाटपावर शिक्कामोर्तब तो भाऊ मग त्याच्यावर आपण बोलू शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी भाजपवरती टीका केल्याचं पाहायला मिळत आहे ते अप्रत्यक्ष म्हटलेले आहेत की ज्या पद्धतीत यांच्याकडनं हस्तक्षेप होत आहे केसाने गळा कापू नका विश्वासघात करू नका असं देखील ते म्हणतात मी माननीय रामदासबाई काय बोलली ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं सुद्धा नाही काल दिवसभर माननीय मुख्यमंत्री मोदया यांच्या बरोबर मी ठाणे जिल्ह्याच्या विविध कार्यक्रमांमध्ये होतो मी योगेश कदम साहेब माझे चांगले मित्र आहेत विधिमंडळातले आमचे सहकारी आहेत मी त्यांच्याशी बोलतो नेमकी काय अडचण त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे ती समजावून घेतो आणि समजा काही गैरसमज झाले असतील त्यांच्यामध्ये आणि मान्य मंत्री चव्हाण साहेबांच्यामध्ये तर जरूर त्यातनं चर्चा करून योग्य मार्ग काढला जाईल किती जागांसाठी आग्रही आहे शिवसेनेने पहिल्यांदा भूमिका स्पष्ट केली होती ती आज तीही तीच आजही आहे जेवढ्या जागा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षावरती धनुष्यबान चिन्हावरती आम्ही लढलो होतो तेवढ्या जागांसाठी आजही आम्ही आग्रही आहे मला याची कल्पना नाही दुसरीकडे राज्यातले जे आ, पोलिस भरतींसंदर्भातली जी भरती होणार आहे त्यामध्ये वयोमर्यादा उलटलेले जे तरुण आहेत त्यांची सरकारकडे मागणी करण्यात आलेली की वयोमर्यादेसंदर्भात निर्णय घ्यावा कारण सरकारकडनं जे परिपत्रक डिसेंबरमध्ये काढायला हवं हो। होतं ते फेब्रुवारी मध्ये काढण्यात आलेलं आहे त्यामुळे वयोमर्यादेचा जो प्रश्न आहे त्यावरून आता हजारो तरुणांचं सरकारकडे लक्ष लागून राहिलेलं आहे कसं पाहत याच्या बाबतीत काही तरुण जे पोलीस भरतीला पात्र आहेत ते मला देखील भेटले होते त्यामुळे याबाबतीत सोमवारच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या अगोदर मी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक निवेदन देणार आहे एक पत्र देणार आहे कारण माझ्याकडं माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या विभागातल्या म्हणजे माझ्या तालुक्यातल्या अनेक मुलांनी ही मागणी केली होती जसं तुम्ही आता म्हणताय तसं अंतिमता याचा निर्णय माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेब घेणार आहे सोमवारी या बाबतीतलं जी निवेदनं मला मुलांनी दिलेली आहेत ते आणि त्याच्यावरती माझं एक पत्र मी माननीय फडणवीस साहेबांना देणार आहे जोपर्यंत अंतिम जागा वाटप होत नाही महायुतीच्या अधिकृत प्रवक्त्यांकडनं अधिकृत नेत्यांकडनं जोपर्यंत याच्यावरती कुठलं अधिकृत भाष्य येत नाही तोपर्यंत जर तरच्या बाबींवर बोलणं योग्य नाही धन्यवाद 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 देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका